नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या रोजच्या जेवणातल्या आंबट, गोड किंवा तुरट चवींमागे एक अख्खं रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री दडलेलं असू शकतं? चला तर मग आज आपण चवीच्या याच दुनियेत शिरूया आणि आम्ल आणि आम्लारी म्हणजे ॲसिड आणि बेस मागचा विज्ञान एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
बरं, एक साधा विचार करूया. आपण रोज कितीतरी वेगवेगळे पदार्थ खातो, पण लिंबू, साखर आणि दही या सगळ्यांची चव काय एकसारखीच असते? अजिबात नाही, नाही का? प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे, एक वेगळी चव आहे.
आता इथे बघा, आपण काही पदार्थांना त्यांच्या चवीनुसार जरा वेगळं वेगळं केलंय. एका बाजूला काय आहे? लिंबू, चिंच, दही, कैरी. आता या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. काय असेल ती? बरोबर ओळखलं. या सगळ्यांची चव आहे आंबट आणि हीच आंबट चव आपल्या आजच्या शोधाची सुरुवात आहे. तर ही जी विशिष्ट आंबट चव आहे ना, ती ज्या संयुगांमुळे म्हणजे केमिकल कंपाऊंड्समुळे येते, त्यांनाच म्हणतात आम्ल किंवा सोप्या भाषेत ॲसिड. हे ॲसिड्स पाण्यात विरघळतात आणि ती थोडी क्षरणकारक असतात, म्हणजे हळूहळू वस्तू झिजवू शकतात.
पण एक मिनिट, याचा अर्थ असा नाही की सगळीच ॲसिड्स सारखी असतात. जी ॲसिड्स आपण खातो, म्हणजे फळांमधली वगैरे, ती सौम्य असतात, म्हणजे वीक ॲसिड्स. ती पूर्णपणे सुरक्षित असतात. पण दुसरीकडे प्रयोगशाळेत वापरली जाणारी सल्फ्युरिक ॲसिड किंवा हायड्रोक्लोरिक ॲसिड ही तीव्र आम्ल म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड्स असतात. ती इतकी दाहक आणि धोकादायक असतात की त्वचेलाही भाजू शकतात. यांना खनिज आम्ल असंही म्हणतात.
ठीक आहे, तर हे झालं ॲसिडबद्दल. आता याच्या अगदी विरुद्ध गुणधर्म असलेल्या पदार्थांबद्दल बोलूया. असे पदार्थ जे चवीला तुरट किंवा थोडे कडवट लागतात आणि हाताला कसे साबणासारखे बुळबुळीत लागतात, त्यांनाच म्हणतात आम्लारी किंवा बेस. आपल्या घरातला खाण्याचा सोडा किंवा साबण ही याची अगदी उत्तम उदाहरणं आहेत. आता इथे खूप महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. जर तीव्र ॲसिड आणि बेस इतके धोकादायक आहेत, तर त्यांना ओळखण्यासाठी प्रत्येक वेळी चव घेणं किंवा स्पर्श करणं हे तर शक्यच नाही, उलट खूपच धोकादायक आहे. मग त्यांना ओळखायचं कसं? कोणता सुरक्षित मार्ग आहे? आणि याचं उत्तर आहे दर्शक, म्हणजेच इंडिकेटर. हे दर्शक म्हणजे खरं तर एका प्रकारचे जादुई पदार्थ आहेत. ते काय करतात, तर ॲसिड किंवा बेसच्या संपर्कात आल्यावर स्वतःचा रंग बदलतात आणि आपल्याला सांगतात की समोरचा पदार्थ काय आहे. म्हणजे आपल्याला धोकादायक पदार्थांना हात लावण्याची किंवा त्यांची चव घेण्याची काहीही गरज पडत नाही. प्रयोगशाळेत म्हणजे लॅबमध्ये यासाठी काही खास दर्शक वापरले जातात. जसं की इथे बघा, पहिला आहे निळा लिटमस पेपर. तो ॲसिडमध्ये टाकला की लगेच लाल होतो, पण बेसमध्ये त्याचा रंग बदलत नाही. आणि लाल लिटमस पेपरचं काय? तो बेसच्या संपर्कात आला की निळा होतो. तसंच मिथिल ऑरेंज, ते ॲसिडमध्ये गुलाबी दिसतं आणि बेसमध्ये पिवळं. म्हणजे प्रत्येक दर्शकाची स्वतःची एक रंगीत भाषा आहे.
आणि गंमत म्हणजे असे दर्शक शोधायला आपल्याला लॅबमध्ये जायची गरज नाहीये, ते आपल्या घरातच आहेत. कधी पाहिले का, जेवताना कपड्यांवर हळदीचा पिवळा डाग पडला आणि त्यावर साबण लावला की तो लगेच लालसर होतो. असं का होतं? कारण साबण हा बेस आहे आणि आपली हळद इथे एका नैसर्गिक दर्शकाचं म्हणजे नॅचरल इंडिकेटरचं काम करते. आहे की नाही कमाल? इतकंच नाही तर आपण स्वतःचा इंडिकेटर बनवूसुद्धा शकतो. अगदी सोप्पा आहे. लाल जास्वंदीच्या पाकळ्या घ्यायच्या आणि एका पांढऱ्या कागदावर घासायच्या. मग तो जो रंगीत कागद तयार होईल त्याच्या पट्ट्या कापायच्या. झाला आपला नैसर्गिक दर्शक तयार. मग त्यावर लिंबाचा रस किंवा साबणाचं पाणी टाकून पाहता येईल की रंगात काय बदल होतोय ते. पण ठीक आहे, हे सगळे गुणधर्म आपण पाहिले, पण यामागचं खरं रासायनिक कारण काय? म्हणजे ॲसिड ॲसिड का आहे आणि बेस बेस का आहे? तर जेव्हा ॲसिडला पाण्यात विरघळवलं जातं तेव्हा ते हायड्रोजन आयन म्हणजेच H+ ion तयार करतात आणि याच्या उलट बेसला पाण्यात विरघळवल्यावर ते हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH- आयन तयार करतात. हीच त्यांची खरी रासायनिक ओळख आहे. आत्तापर्यंत आपल्याला वाटत असेल की ॲसिड म्हणजे फक्त लॅबमधली किंवा खाण्यापिण्यातली गोष्ट आहे. पण एक आश्चर्यकारक गोष्ट सांगतो. आपलं शरीर, आपलं स्वतःचं शरीरच ॲसिड्सनी बनलेलं आहे. हो, हे खरं आहे. आपले DNA म्हणजे आपली अनुवांशिक ओळख, ते स्वतः एक ॲसिड आहे, डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ॲसिड. आपल्या शरीरातली प्रोटीन्स अमिनो ॲसिड्सपासून बनतात. इतकंच काय, आपल्या शरीरातली चरबीसुद्धा फॅटी ॲसिड्सपासून बनलेली असते. तर आपण पाहिलं की ॲसिड आणि बेस हे गुणधर्मांनी एकमेकांच्या अगदी अगदी विरुद्ध आहेत. मग आता विचार करा, जेव्हा हे दोन पूर्णपणे विरुद्ध स्वभावाचे पदार्थ एकत्र येतात तेव्हा काय होत असेल? एक प्रकारची रासायनिक लढाई. तर ह्या प्रक्रियेला म्हणतात उदासीनीकरण किंवा न्यूट्रलायझेशन. ह्यात काय होतं तर ॲसिड आणि बेस एकमेकांना भेटल्यावर एकमेकांचा प्रभाव पूर्णपणे नष्ट करतात, म्हणजे एकमेकांना न्यूट्रल करतात. आणि यातून तयार काय होतं तर क्षार आणि पाणी, म्हणजेच सॉल्ट अँड वॉटर. ॲसिड अधिक बेस मिळतं क्षार आणि पाणी. सोपं आहे.
बरं, पण ही झाली एक रासायनिक अभिक्रिया. याचा आपल्या दैनंदिन जीवनात काही उपयोग आहे का? म्हणजे हे उदासीनीकरण आपल्यासाठी महत्त्वाचं का आहे?
याचे उपयोग खूपच महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिलं उदाहरण म्हणजे ॲसिडिटी. जेव्हा पोटात जळजळ होते तेव्हा आपण जे अँटॅसिडचं औषध घेतो ते दुसरं तिसरं काही नसून एक बेस असतं. ते पोटातल्या जास्तीच्या ॲसिडला न्यूट्रल करतं आणि आपल्याला आराम मिळतो. तसंच शेतीतसुद्धा जर जमीन आम्लधर्मी म्हणजे ॲसिडिक झाली तर शेतकरी त्या चुनकळीसारखे बेस पदार्थ मिसळतात. यामुळे जमिनीचं उदासीनीकरण होतं आणि ती पिकांसाठी पुन्हा सुपीक बनते. तर ॲसिड आणि बेस, दोन विरुद्ध शक्ती ज्या एकत्र येतात तेव्हा विनाश नाही तर संतुलन निर्माण करतात. यावरून एक विचार येतो की आपल्या रोजच्या आयुष्यातही अशा कितीतरी विरुद्ध गोष्टी असतील नाही का, ज्या एकत्र येऊन एक सुंदर समतोल साधत असतील. यावर विचार करायला.